मध्ये. तर मित्रांनो, आपण पाहतो की काही लोक लग्नात मोठे मोठे खर्च करतात, आलिशान असे बंगले बांधतात. काही काही लोक आपल्या पोरांना चांगल्या चांगल्या शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देतात, बरोबर आहे. तर हे काय एकदम त्यांच्याकडे आलेली संपत्ती नसते मित्रांनो, बरोबर आहे. आणि आपण त्याचा नुसता पाहतो की अरे बापरे, काय खर्च आहे लग्नाचा, बरोबर आहे. अरे बाप, किती शिक्षणासाठी खर्च करू राहिले हे माणसं जे असतील ते. तर काहीकडे असतो ते अपवाद असतील, पण बरेच लोक असतील की त्यांच्याकडे एकदमच पैसा आलेला नसतो मित्रांनो. तर कसा, तर त्यांनी साचवलेला असतो थेंब थेंब तळे साचे असा, बरोबर आहे. मुलगा जन्मला, मुलगी जन्मली, तिच्या नावाने जमा होणारा पैसा दर महिन्याला ते साठवत असतात. जन्माला आले की त्यांचं ठरलेलं असतं की एवढी एवढी रक्कम तिच्या शिक्षणासाठी खर्च झाली पाहिजे, एवढी एवढी रक्कम तिच्या लग्नासाठी खर्च झाली पाहिजे, मुलाचा असो मुलीचा असो, त्यांचं ठरलेलं असतं. आणि तसं ते पैसे एकदमच पैसे जमा होत नसतात. थोडे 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 दर महिन्याला पाचशे हजार पाचशे हजार, तर हे लोक दहा वर्ष वीस वर्ष असे जमा करत चालतात. आणि नंतर तर आपण मग पाहतो मोठे मोठे लग्न समारंभामध्ये खर्च करतात, त्यांच्या शिक्षणासाठी खर्च करतात, चांगले चांगले घरदारं घेतात. तर सांगायचा मुद्दा हेच आहे <clears throat> की जी काही आपली पैसे वाचवतो आपण, तेच पुढच्या मोठ्या खर्चासाठी, शिक्षणासाठी असो, मुलाच्या लग्नासाठी असो, त्याचा उपयोग आपल्याला होईल. त्याच्यामुळं जर आजच आपण जर श जे काही पैसे वाचवायला जर सुरुवात केली, आता मी पण सुरुवात केली नवीन वर्षापासून असो किंवा कसा असो, मी पण सुरुवात केली आहे. आणि मी पण येणाऱ्या काही वर्षामध्ये माझ्याकडेही पैसा असेल, म्हणजे काही एवढा करोडपती नसेल, पण ज्या काही मुलाचे लग्न असो, मुलीचे लग्न असो किंवा त्यांच्या ख शिक्षणाचा खर्च असो, ह्या नक्कीच माझ्याकडनं <clears throat> चांगल्या प्रकारे कारणी लागतील या पैशाद्वारे. ठीक आहे. हां.